नमस्कार मित्रांनो, मला आज इथे थर्ड जेंडर समाजामधला अविभाज्य घटक म्हणजे तृतीयपंथी. तुमचं नाव काय ताई?
माझं नाव अक्षरा.
अक्षरा, थोडं मोठ्याने बोला.
माझं नाव अक्षरा.
माझी अक्षराताईंची भेट झाली आणि अक्षराताईंच्या जीवनाबद्दल माहिती घेण्याचं कुतूहल माझ्या मनामध्ये होतं, म्हणून मी ताईशी काही प्रश्न विचारतो. ताई, तुमचं नाव काय?
माझं नाव अक्षरा
अक्षरा. आता तुम्ही कुठं राहताय?
मी आता सांगवीला राहते.
सांगवीला. मग इथं नांदेडला कसं काय आलात?
इथं नांदेडला माझे गुरु होते, ते शिकवतात.
हां, अच्छा. म्हणजे तुमच्या तुमच्या तृतीय पंथामध्ये गुरुशिवाय मार्ग नाही का?
त्यांच्याद्वारे ना आले.
बरं बरं, तुम्हाला कधी कळालं की तुम्ही थर्ड जेंडर आहात?
मी 7-8 वर्षाचे असताना कळालं.
8 वर्षानंतर कळालं.
हो.
नंतर तुम्ही घर सोडलात का?
10 वर्षाचे झाले की मग घर सोडलं.
आज तुम्हाला घरच्यांची आठवण येते?
हो.
खूप आठवण येते. मग त्यांनी कधी तुम्हाला कॉल करतात का?
येत नाही.
पण तुम्हाला समाजाकडून अपेक्षा काय आहे? तुम्हाला समाज एका चांगल्या नजरेनं पाहतो का वाईट नजरेनं पाहतो?
आता कसं आहे दादा माहिती आहे का, या दुनियामध्ये 100 पैकी 50 चांगले आहेत, 50 वाईट आहेत.
ओके ओके, अगदी अगदी, करेक्ट करेक्ट
तर 50 चांगल्या नजरेने म्हणतात, कोणी म्हणतात देवकर, आणि जे आहेत वाईट नजरेने बघणारे दादा 50% लई खराब आहेत.
करेक्ट. मी तुमची स्पेशली फार इज्जत करतो बरं का.
कोणी
मी तुमची खूप इज्जत करतो, कारण तुम्ही हा समाजाचा अविभाज्य घटक आहेत. बरं, समाजामध्ये जीवन जगत असताना तुम्ही वेगळे आहात अशी जाणीव लोक तुम्हाला करून देतात का?
हो, काही काही शब्द लोक असे म्हणतात की तू असं का रे,
हां. हं.
असतात वेगळे काही गोष्टी लोक बोलतात, मनाला लागतात.
तुम्हाला त्या गोष्टी तुमच्या मनाला लागतात.
मग ते कसं एकदम जे हृदय असतं ना ते तुटून जातं की आपलेच लोक आपल्याला असं म्हणायले, आपलं जीव हे होऊन जातं बोल हे करायला.
बरोबर आहे, बरोबर. बरं, करेक्ट आहे, करेक्ट आहे. तुम्हाला समाजाकडून प्रेमाची आणि आदराची आणि रिस्पेक्टची अपेक्षा आहे आहे.
प्रेमाची आणि आदराची लय लय अपेक्षा आहे आम्हाला.
नाही नाही, ते ते मिळेल मिळेल.
भले तुम्ही आम्हाला देऊ नका पण आमची इज्जत करा, एवढं आमचं म्हणणं आहे.
करेक्ट आहे. हो, अगदी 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 अगदी. सन्मान हा प्रत्येकाच्या जीवनातला अविभाज्य घटक आहे.
हो
तर मी प्रत्येक व्हिडिओ पाहणाऱ्याला अशी विनंती करतो की थर्ड जेंडर हे तृतीयपंथी आपल्या समाजाचा अविभाज्य घटक आहेत. यांना त्यांच्या हिश्श्याचा सन्मान, हक्क, अधिकार मिळाले पाहिजेत, या मताचा मी आहे. ताई, काही लोक याच्यामध्ये सेक्स वर्कर असतात, तर तुमचं मत काय आहे?
हो, काही आहे
सेक्स वर्कर काही लोक आहेत का फक्त अफवा आहे?
दादा, काही काही परिस्थिती असं असतं की त्या परिस्थितीला बी जावं लागतं, सामोरे जावं लागतं.
ओके ओके, करेक्ट आहे, करेक्ट.
काही परिस्थिती अशी येते की आमच्यावरती की ते आम्हाला करावंही लागतं आणि काही नाही करत.
छान छान छान. ओके, छान छान छान. तुम्ही आज याचं उत्तर अगदी वास्तव दिलात. माणूस हा परिस्थितीचा गुलाम आहे याच्यावर मला समजतंय. तुमच्याशी मला बोलून छान वाटलं. हा व्हिडिओ मी सोशल मीडियावर टाकू का?
ओके.
ओके, धन्यवाद. Thank you बरं का.